पहिल्यांदा तर सागर बंगला हा सरकारी आहे. कोणीही सरकारी कामाने कधीही सागर बंगल्यावर येऊ शकतं, कोणाची अडवणूक नाही.
मी तुझ्या सागर बंगल्यावर येतो अशी अरेतुरेची भाषा वापरत मनोज जरांगे पाटील यांनी devendra fadnavis यांना लक्ष्य करत टोकाची टीका केली आहे. आपल्याला मारण्याचा डाव असल्याचा आरोपही जरांगेंनी केलाय. यावर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अत्यंत संयमी भाषेत उत्तर दिलंय.
कुठल्या निराशेतून ते बोलतायत, कुठली सहानुभूती त्यांना घ्यायची आहे याबद्दल मला कल्पना नाही. ते जे बोलले ते बिनबुडाचं आहे, धादांत खोटं आहे, त्यांना देखील माहिती आहे.
दरम्यान मुंबईच्या दिशेने सागर बंगल्याकडे निघालेले मनोज जरांगे पुन्हा अंतरवाली सराटीत दाखल झालेत. आंदोलनाची पुढची दिशा तिथूनच ठरवू असं ते म्हणालेत.
आणि राज्यात जे आमरण उपोषण सुरू आहे ते त्यांनी थांबवावे.
मराठा आरक्षण मी हायकोर्टात टिकवलं. माझं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर जे मुख्यमंत्री आले त्यांच्या काळात ते आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवू शकले नाहीत, अशी टीका उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. मराठा समाजासाठी मी काय केलं हे सांगताना फडणवीस म्हणालेत,
मराठा समाजाकरता मी काय केलं मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं आणि मराठा समाजालाही माहिती आहे. आज जी सारथी किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मराठा विद्यार्थ्यांना आणि तरुणांना आशेचं स्थान आहे, त्याची सुरुवात मी केली आहे, त्याच्या सगळ्या योजनांची सुरुवात मी केली आहे आणि त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या सगळ्या योजना अधिक सुदृढ केल्या आहेत, त्या योजनांमध्ये वाढ केलेली आहे. मराठा आरक्षण मी हायकोर्टात देखील टिकवलं, जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात देखील टिकवलं. माझं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर जे मुख्यमंत्री आले होते आणि त्यांच्यासोबत जे काही ज्यांना जबाबदाऱ्या दिल्या होत्या, जे काही असेल, पण ते सुप्रीम कोर्टामध्ये ते मुख्यमंत्री हे आरक्षण टिकवू शकले नाहीत, हे देखील आपण सगळ्यांनी स्पष्टपणे बघितलेलं आहे. त्यामुळे कोणाच्या म्हणण्याने मराठा समाज त्या गोष्टीवर विश्वास ठेवेल असं मानणाऱ्यांपैकी मी नाही.
उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची भाषा जरांगे कसे बोलतायत असा प्रश्न फडणवीसांनी केला. कायदा सुव्यवस्थेचं योग्य पालन होत नसेल तर पोलिसांना योग्य कारवाई करावीच लागेल असा इशाराही गृहमंत्रीपदावर असलेल्या devendra fadnavis यांनी दिलाय.
पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवार साहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्या पाठीशी काय आहे काय नाही आहे, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, त्याची काही कल्पना आमच्याकडे आहे, ती योग्य वेळी बाहेर येईल. तूर्तास एवढंच आहे, कायदा सुव्यवस्था न बिघडवता कोणी आंदोलन केलं तरी आमची हरकत नाही, पण कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन होणार नसेल तर पोलिसांना योग्य कारवाई ही करावीच लागेल.